नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, a very warm welcome to Global Online Marathi. मित्रांनो, आज आपण युनिट 8 जो आहे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, त्यावरती शुअर शॉट MCQs बघणार आहोत. म्हणजे शुअर शॉटचा असा अर्थ आहे की नक्कीच ह्यावरती तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये प्रश्न बघायला मिळणार आहे. तर ICT वरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आज आपण डिस्कस करणार आहोत डिटेलमध्ये, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघायचे आणि प्रत्येक प्रश्नाचं जे डिटेल एक्सप्लेनेशन आपण करणार आहोत त्याकडे जास्त फोकस करायचंय. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी तयारी करत आहात, सिरियसली प्रिपरेशन करत आहात, तर तुमच्या प्रिपरेशनला अगदी चांगल्या उत्तम दर्जाने बूस्टअप करण्यासाठी, रिवाइज करण्यासाठी आपण 3 डे क्रॅश कोर्स घेणार आहोत. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपल्याकडे कमीत कमी कालावधी उरलेला आहे आणि या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला उत्तम दर्जाचं रिव्हिजन करायचं आहे. त्यासाठी आपण ऑर्गनाइज केलेला आहे 3 डे क्रॅश कोर्स, ज्यामध्ये तुमचे पूर्ण युनिट्स जे आहेत, पेपर 1 मधले प्रत्येक चॅप्टर जे आहेत ते कव्हर केले जातील, ते रिवाइज करून घेतले जातील, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. मित्रांनो, 2 जून पासून हा क्रॅश कोर्स सुरू होत आहे, अजिबात मिस करू नका. तुम्हाला जर येणारी एक्झामिनेशन क्वालिफाय करायची असेल तर हा 3 डे क्रॅश कोर्स तुमच्यासाठी उत्तम दर्जाचा रिव्हिजनल कोर्स असणार आहे, कन्सेप्ट क्लिअरन्स कोर्स असणार आहे आणि स्कोर वाढवणारा हा क्रॅश कोर्स असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून, आणि 3 डे क्रॅश कोर्सला रजिस्टर करायचं आहे. ठीक आहे, आजच करा फटाफट, म्हणजे तुमचं व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि वेळेमध्ये तुमचं क्रॅश कोर्स जो आहे तो जॉईन करता येईल. पहिला प्रश्न बघा काय आहे, Which of the following is the correct full form of TRAI? TRAI चा फुल फॉर्म काय आहे हे आपल्याला विचारले. ठीक आहे, Television Regulatory Authority of India आहे का, की Telecom Regulatory Authority of India आहे, की Tele Service Regulatory Authority of India आहे, की Telephone Regulatory Authority of India आहे? तर TRAI चा जो फुल फॉर्म आहे तो आहे Telecom Regulatory Authority of India. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण TRAI, ठीक आहे, ही भारत सरकारच्या दूरसंचार नियामक प्राधिकरण कायदा 1997 द्वारे स्थापित केली गेली होती. हे भारतातील दूरसंचार क्षेत्राचे नियामक आहे. ठीक आहे, आता हे जे TRAI आहे हे 2000 पासून लागू करण्यात आलं होतं. ठीक आहे, 24 जानेवारी 2000 पासून हे प्रभावीपणे कार्यरत सुरू झालं होतं. त्यानंतर TRAI जे आहे है ना, याच्याकडून न्याय निवाडा आणि विवाद कार्य ताब्यात घेण्यासाठी एक नवीन जी आहे गोष्टीची स्थापना करण्यात आली होती, ती आहे TDSAT, ती म्हणजे Telecom Dispute Settlement and Appellate Tribunal. ठीक आहे, तर हे दोन्हीही लक्षात ठेवा, TRAI आणि TDSAT हे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतं.
DAT हे DAT जे आहे हे कशाचं फॉर्मॅट आहे? हे वर्ड फाईलचं फॉर्मॅट आहे, डिलीटेड फाईलचं आहे, डेटा फाईलचं आहे की ड्रायव्हर फाईलचं आहे? ठीक आहे, तर तुम्हाला याचं आन्सर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्वांनी जे जे विद्यार्थी हे बघत आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा याचं फुल फॉर्म काय आहे. ठीक आहे, मी तर सांगणारच आहे, ते आहे डेटा फाईल. काय आहे? Data file. ठीक आहे, डॅट फाईल ही काय आहे? ही एक डेटा फाईल आहे, ज्यामध्ये काय होतं, ती तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रोग्राम बद्दल विशिष्ट माहिती असते. जे काही आपण प्रोग्राम तयार करणार आहोत, है ना, जे काही आपण कॉम्प्युटरमध्ये है ना क्रिएट करणार आहोत, त्याबद्दल एक विशिष्ट माहिती देतं, डेटाबद्दल विशिष्ट माहिती देतं, त्याला आपण काय म्हणतो? डॅट फाईल म्हणतो. आणि या फाईलमध्ये डॉट डॅट असा याचा <coughs> विस्तार असतो, जे एक सामान्य स्वरूप आहे, है ना. यामध्ये व्हिडिओ, ऑडिओ, PDF आणि इतर कोणत्याही प्रकारची फाईल असू शकते. आलं लक्षात? सो डॅट लक्षात ठेवा. हे काय आहे? डॅट हे एक डेटा फॉर्मॅट आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याकडे फुल सिलेबस कोर्स अवेलेबल आहे. पेपर 2 जर तुमचा कॉमर्स असेल, management, computer science, political science आणि आणखीन जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत ते, तर तुमच्यासाठी paper 2 full syllabus course available आहे, ज्यामध्ये पूर्ण युनिटचे तुम्हाला short notes, mock test, notes, right, त्यासोबत कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी रेकॉर्डेड व्हिडिओज, या सर्व गोष्टी, हे सर्व मटेरियल्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, आणि तुम्ही जर पेपर 2 कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला पेपर 1 कोर्स जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजेच पेपर 1 मधील सर्व materials, concept clearance, recorded sessions, all the things free of cost तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे,
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहे. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
आता जसं डॅट वरती प्रश्न विचारला होता तसा टेम्प वरती प्रश्न विचारलाय. ट्रान्झियंट फाईल आहे, ट्रान्झिशनल फाईल आहे, टेम्पररी फाईल आहे की ट्रान्सफर फाईल आहे? तर टेम्प जे आहे हे काय आहे? हे आहे तुमचं टेम्पररी फाईल. ठीक आहे, आलं लक्षात? बघा, जेव्हा एखादी फाईल तयार केली जाते है ना, एखादं फाईल आपण क्रिएट केलेला आहे, तयार केलेला आहे कॉम्प्युटरमध्ये है ना, तेव्हा त्या प्रकारची फाईल केवळ माहिती ठेवण्यासाठी तयार केली जाते, बरोबर. मग तात्पुरत्या फायलीचा वापर डेटा संचयित करण्यासाठी आणि डेटा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवण्यासाठी, सेटिंग्स व्यवस्थापित करण्यासाठी किंवा डिलीट झालेला गमावलेला डेटा आपल्याला परत काढायचा आहे, परत पुनर्प्राप्त करायचा आहे, है ना, त्यासाठी सुद्धा टेम्प फाईल जी आहे त्याची मदत होते. ठीक आहे, तुम्ही एकदा कॉम्प्युटरमध्ये सुद्धा बघा, जिथे आपण खाली विंडोजचं एक ऑप्शन असतं, तिथे जेव्हा आपण रन करतो आणि रन मध्ये जेव्हा टेम्प टाकतो तर ते फाईल्स आपल्याला दिसतात ना, है ना. तर अशा प्रकारे सो हा टेम्प फाईल काय आहे, टेम्पररी फाईल्स किंवा जुन्या गोष्टी जे डिलीट झाल्या ते काढण्यासाठी, है ना, सेटिंग्समध्ये व्यवस्थितपणे ऑर्गनाइज करण्यासाठी, एखादी गोष्ट एका जागेवरून दुसऱ्या जागेवर रिस्टोअर करण्यासाठी सुद्धा हे वापरलं जाऊ शकतं. ठीक आहे, आणि आणखीन एक गोष्ट, प्रोग्राम बंद होईपर्यंत तात्पुरती फाईल अस्तित्वात असते, त्यानंतर नसते. पुढे, in computer terminology which one of the following is the largest in terms of data capacity? KB, TB, MB की GB? Data कॅपॅसिटीच्या मध्ये जर बघितलं तर या ऑप्शन्स पैकी सर्वात जास्त कॅपॅसिटी कशाची असते, है ना? कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. ओके, सो याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी. ऑब्व्हियसली TB हे सगळ्यात जास्त आहे, है ना. हे किलोबाईट आहे, राईट, हे टेराबाईट आहे, हे मेगाबाईट आहे आणि गिगाबाईट आहे, हे लक्षात ठेवा. बघा आपण इथे बघूया, मेमरी युनिटमध्ये, स्टोरेज युनिटमध्ये साठवता येणारा डेटा ही साठवण क्षमता बाईटच्या संदर्भात व्यक्त केली जाते. जसं की bit is equal to 0 to 1, ठीक आहे, बाईट असतो. त्यानंतर 1 byte is equal to 8 bits, correct. 1 KB is equal to 1024 bytes. समजलं? 8 बीट मिळून 1 बाईट होतो, ठीक आहे. त्यानंतर 1024 बाईट मिळून 1 KB तयार होतो, 1024 KB मिळून 1 MB तयार होतो आणि 1024 MB मिळून 1 GB आणि 1024 GB मिळून 1 TB तयार होतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर आहे डॉक is. He dock file कशाची आहे? वर्ड फाईल आहे, पिक्चर फाईल आहे, डिलीटेड फाईल आहे की ड्रायव्हर फाईल आहे, है ना. टेम्प होतं, डॅट फाईल होतं, आता डॉक फाईल आपल्याला विचारलं. तर डॉक फाईल हे कशाच्या संदर्भात आहे? वर्डच्या, पिक्चरच्या, डिलीटेड फाईलच्या की ड्रायव्हरच्या? तर हे आहे तुमच्या वर्ड फाईलशी संबंधित आहे, है ना. जे काही तुम्ही वर्डमध्ये कार्य करता, वर्डमध्ये तुम्ही फाईल्स बनवता, एडिट करता, है ना, तर त्याचा जो फॉर्मॅट होतो तो होतो डॉट. ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न, arrange the following units of computer memory in descending order of magnitude, है ना. जसं आपण KB GB आता पाहिलं तसं आपल्याला डिसेंडिंग ऑर्डरमध्ये उतरत्या क्रमामध्ये लावायचं आहे. ठीक आहे, बाईट दिलंय, गिगाबाईट दिलंय, बीट, मेगाबाईट, टेराबाईट. आता ऑप्शन्स दिलेत आधी TB, GB, MB, byte, bit, की आधी GB मग TB मग MB, bit, bite, की आधी GB मग MB मग TB, bite, bit, की TB, MB, GB, bit, byte. ठीक आहे, उतरत्या क्रमानुसार लावायचं आपल्याला, समजते? उतरत्या क्रमानुसार म्हणजे अगोदर सगळ्यात मोठा असणार आहे आणि हळूहळू ते छोट्या कॅपॅसिटीनुसार तुम्हाला क्रम लावायचा आहे. मग तो कुठला असणार आहे? तर ऑब्व्हियसली ऑप्शन ए असणार आहे. अगोदर तुमचा असणार TB, है ना, सगळ्यात मोठा आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर असणार तुमचं GB, त्यानंतर असणार तुमचं MB, right, त्यानंतर तुमचं बाईट आणि त्यानंतर बिट. ठीक आहे, हा कसा आहे? हा उतरता क्रम आहे आणि चढता क्रम म्हटला तर इथून वर जायचं आपल्याला, बरोबर ना. पुढचा प्रश्न, identify the matching pairs. JPEG photo picture, MP3 audio video, XLS PowerPoint presentation and AVI statistical information, है ना. Identify the matching pairs. आता ऑप्शन्स मध्ये काय दिलंय? 1 आणि 2 मॅचिंग आहेत फक्त, म्हणजे मॅचिंग बरोबर आहे. 2 आणि 3, 3 आणि 4 की 1 आणि 4, कोणतं मॅचिंग पेअर आहे? तर एक्झॅक्टली जे मॅच करणार आहे ते आहे 1 आणि 2. फोटो पिक्चर JPEG format आहे, बरोबर आहे. ऑडिओ व्हिडिओ MP3 बरोबर आहे. XLS हे एक्सेल फाईल आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन नाही. ठीक आहे, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन म्हटलं तर PPT येतं आणि XLS म्हटलं तर हे एक्सेल साठी येतं. ठीक आहे, AVI audio video interleave जे आहे हे व्हिडिओज फॉर्मॅटसाठी असतात. ठीक आहे, हे स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशनसाठी नाही, त्यामुळे फक्त हे जे दोन आहेत सुरुवातीचे हे करेक्ट आहेत. पुढे, in the context of internet what is the full form of URL? URL चा फुल फॉर्म विचारलाय आपल्याला, सोपा आहे ना. User requested link, ultimate response location, unique request locator, uniform resource locator.
सोपं आहे ना? तर याचं राईट आन्सर जे आहे ते काय आहे? ते आहे तुमचं युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. ठीक आहे, आलं लक्षात? हे लक्षात ठेवा बरं का, शॉर्ट फॉर्म जे आहे ते एक्झामिनेशन मध्ये हमखास विचारतातच. ठीक आहे, आणि हे जे आहेत हे काय म्हणतात त्याला, हायलाइटेड आहेत, URL, HTML, है ना, हे सगळं लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढील प्रश्न, आयडेंटिफाय the correct pair. परत एकदा आपल्याला विचारलंय, योग्य जोडी लावायची आपल्याला. काय काय दिले? उबंतू ऑपरेटिंग सिस्टीम आहे का, एक्सेल वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे का, AVI file transfer protocol आहे का, की HDD cloud storage आहे, है ना. हे दोन तर आपण पाहिलेले आहेत, है ना, एक्सेल आणि AVI. Excel हे वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे का? नाही. AVI हे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल आहे का? नाही. हे व्हिडिओचं फॉर्मॅट आहे, बरोबर. HDD हे क्लाउड स्टोरेज आहे का? नाही. हे हार्डवेअर स्टोरेज आहे, बरोबर. नाही, तुमच्या CPU मध्ये, लॅपटॉपमध्ये असतात, राईट. त्यामुळे हे सुद्धा पेअर चुकीचं आहे आणि ऑप्शन ए जो आहे आपला उबंतू ऑपरेटिंग सिस्टीम हे एक्झॅक्टली करेक्ट आन्सर आहे. आलं लक्षात? Which of the following is a cloud computing based data storage? ठीक आहे, cloud computing based data storage म्हणजे कसं की तुम्हाला इंटरनेटच्या फॅसिलिटीने स्टोरेज मिळतो. इंटरनेटचा वापर करून तुम्ही वेबसाईटवरती वगैरे तुमचा स्टोरेज ठेवू शकता, डेटा स्टोअर करू शकता. Play store, Gmail storage, Dropbox की क्लाउड स्टिक, है ना. यामधलं आपल्याला काय विचारलंय? Cloud computing based data storage, है ना. तर ते आहे तुमचा ड्रॉपबॉक्स. ठीक आहे, ऑप्शन सी ड्रॉपबॉक्स हे तुमचा काय आहे? Cloud computing based data storage. Play store, Gmail storage, cloud stick हे तुमचे cloud computing based data storage नाहीत. बघा, इन्फॉर्मेशन दिले थोडीशी याच्याबद्दल महत्वाची. क्लाउड कॉम्प्युटिंग हे नवीनतम वायरलेस तंत्रज्ञान आहे. ठीक आहे, नवीन एक टेक्नॉलॉजी आहे जे विशेषतः इंटरनेट किंवा वेब क्लाउड, ठीक आहे, सेवा प्रदात्यावर ऑन डिमांड संगणकीय सेवांचे वितरण सुलभ करते. समजते? म्हणजेच आपल्याला कॉम्प्युटरमध्ये जर काही डेटा स्टोअर करायचा असेल किंवा कॉम्प्युटरमधला डेटा आपल्याला काय करायचा आहे, प्रोसेस करायचा असेल, तर आपल्याकडे एखादा एक्सटर्नल स्टोरेज नसेल तर आपल्याला ऑनलाईन स्टोरेज सुद्धा ऑन डिमांड मिळत असतो, त्याची फॅसिलिटीज आपल्याला मिळत असतात. ते त्यांच्या क्लायंट किंवा वापरकर्त्यांना स्टोरेज त्यांच्या डेटावर प्रक्रिया करण्यासाठी ॲक्सेस किंवा स्टोरेज आवश्यकता भाड्याने देऊ शकता. म्हणजे त्यासाठी आपल्याला एक प्रकारचं शुल्क द्यावा लागतो आणि त्या शुल्कवरच डिपेंड आहे की आपल्याला किती स्टोरेज मिळतं. ठीक आहे, ड्रॉपबॉक्स सर्व हटवलेल्या फायली फोल्डरच्या प्रती 30 दिवसासाठी संग्रहित करतो. समजते? किंवा ड्रॉपबॉक्स व्यवसाय वापरकर्त्यांसाठी तब्बल 180 दिवसांसाठी फायलींच्या मागील आवृत्त्यांसह, जेणेकरून तुम्ही त्या सहज पुनर्प्राप्त करू शकता. हे पूर्ण डेटा ड्रॉपबॉक्स ठेवत असतो. ठीक आहे, सो लक्षात ठेवा ड्रॉपबॉक्स.
USB, universal serial bus pen drive is which type of storage drive? Primary, secondary, tertiary की नन ऑफ the above? सोपं आहे ना? तर हे USB जे आहे, USB हे कुठल्या टाईपचं डिव्हाइस आहे, कुठल्या टाईपचं स्टोरेज डिव्हाइस आहे, है ना? तर हे आहे तुमचं सेकंडरी, दुय्यम. आलं लक्षात? What is the full form of PROM? ठीक आहे, prime read only memory, programmable read only memory, program read output memory की प्रोग्राम रीड ओनली मेमरी. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे तुमचं option B, programmable read only memory. ठीक आहे, प्रोम म्हणजे काय? प्रोग्रामेबल रीड ओनली मेमरी, है ना. रोम जो आहे हा एक प्रकारचा मेमरी आहे जो इलेक्ट्रॉनिक आणि संगणकामध्ये वापरला जातो. रीड ओनली मेमरी ही एक नॉन व्हॉलेटाईल मेमरी आहे, म्हणजेच अशा मेमरीमध्ये साठवलेली माहिती कायमस्वरूपी असते आणि ती बदलता येत नाही. त्याला काय म्हणतो आपण? रोम म्हणतो, है ना. रॉमचे दोन प्रकार आहेत, EEPROM, ठीक आहे, आणि इरेजेबल प्रोग्रामेबल रॉम म्हणजे EPROM किंवा इलेक्ट्रिकली इरेजेबल प्रोग्रामेबल रॉम. ठीक आहे, हे दोन लक्षात ठेवा बरं का, फुल फॉर्म खूप महत्वाचे आहेत, मोस्ट इम्पॉर्टंट. क्लिअर? BIOS काय आहे बघा, है ना, फुल फॉर्म विचारला आपल्याला BIOS चा, तर याचा फुल फॉर्म आहे basic input and output system. ठीक आहे, BIOS एक चिप असते तुमच्या CPU मध्ये, तुमच्या मदरबोर्डवरती, जे की तुमचं इनपुट आउटपुट जे ऑन डिमांड प्रोसिजर आहे ते प्रोसिजर करण्याचं काम BIOS करतं. ठीक आहे, मग तुमच्या लॅपटॉपचं, कॉम्प्युटरचं जे रिबूट आहे, है ना, किंवा कुठले फंक्शन असतील ते प्रक्रिया करण्यासाठी, है ना, तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती त्याचा आउटपुट देण्याचं काम सुद्धा BIOS करतं. ठीक आहे, जे काही कमांड तुम्ही करता इनपुट डिव्हाइसने, राईट, तो स्टोअर केला जातो, तो प्रोसेस केला जातो आणि त्यानंतर त्याचा आउटपुट, त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला मॉनिटरवरती दिसतो. सो हे इनपुट आणि आउटपुट सिस्टीम जे करण्याचं काम आहे ते BIOS आहे. ठीक आहे, पुढे SMTP. SMTP काय? SMTP means simple mail transfer protocol. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, फुल फॉर्म्स खूप महत्वाचे आहेत, एक्झामिनेशन मध्ये शॉर्ट फॉर्म्स हे विचारले जातातच. Which of the following is not a video file extension? Video file विचारलं, ठीक आहे, JPG, MP4, QT की AVI. Obviously यामध्ये JPG जो आहे तो व्हिडिओचा फाईल नाहीये, तो कशाचा आहे? तो आहे तुमचा इमेज फाईल. ठीक आहे, बाकी MP4, QT, AVI हे तिन्ही व्हिडिओचे फाईल एक्सटेन्शन्स आहेत. ठीक आहे.